नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील अजूनपर्यंत अतिवृष्टी अनुदानाचा एकसुद्धा रुपये मिळाला नसेल किंवा जे पैसे मिळाले ते एकदम कमी स्वरूपात मिळाले असतील तर तुम्हाला आता तक्रार देता येणार आहे. तरी तक्रार कशी करायची संपूर्ण काही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण की महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वपूर्ण प्रेस नोट जाहीर केली ज्याचा विषय अनुदान वाटपात समस्या किंवा तक्रार नोंदवण्यासाठी टोल फ्री क्रमांक जाहीर करण्याबाबत. तर पाहू शकता संपूर्ण काही अपडेट. तर आता या ठिकाणी या प्रेस नोटमध्ये काय दिलं आहे संपूर्ण काही माहिती पाहूयात. तर पाहू शकता, जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत शेतकऱ्यांना अतिवृष्टी व पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना किंवा नागरिकांना दिल्या जाणाऱ्या अनुदानाचे वाटपास किंवा शेतकऱ्यांकडून येणाऱ्या अडचणी व तक्रारी प्राप्त होत आहेत. या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना त्यांच्या तक्रारी व अडचणी तत्काळ नोंदवता याव्यात यासाठी विभागामार्फत विशेष टोल फ्री क्रमांक जाहीर करण्यात आला आहे. तर टोल फ्री क्रमांक काय दहा सत्याहत्तर हा मोबाईल नंबर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये टाईप करून घ्यायचा आहे किंवा सेव्ह करायचा आहे. यानंतर तुम्हाला या टोल फ्री क्रमांकावरती सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत तक्रार नोंदवता येणार आहे. तर यामध्ये तुम्ही कशा कशाची तक्रार देऊ शकता खाली पाहू शकता. या क्रमांकावरती शेतकरी अनुदान वाटप, रक्कम न मिळणे, अर्ज स्थिती किंवा संबंधित शासकीय कार्यालयाकडून होणारा विलंब याची तक्रार तुम्ही नोंदवू शकता. यामध्येच प्राप्त तक्रारींचे निवारण तात्काळ करण्यात येईल. शेतकऱ्यांनी या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा प्रशासनामार्फत करण्यात आलेले आहे. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता. मित्रांनो, हे जे काही प्रश्न होते ते जिल्हा अधिकारी कार्यालय धाराशिव इथून जाहीर करण्यात आले आहे. त्यामुळे तुम्हाला या सेवेचा लवकरात लवकर लाभ घ्यायचा आहे आणि तुम्हाला अजूनपर्यंत अतिवृष्टी अनुदान जर मिळालं नसेल तर तात्काळ तुम्हाला टोल फ्री क्रमांक दहा सत्याहत्तर या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि तुम्ही तक्रार सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत नोंदवू शकता. मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण अशी अपडेट. अपडेट जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटलं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा. धन्यवाद.